हॅलो, मी doctor Snehal, cardiac rehab specialist, Just for Heart. Sir, आपल्याबरोबर आहेत मिस्टर मिलिंद कुलकर्णी. मिलिंद कुलकर्णी सर आपल्याकडे 6 मंथ्सपासून कार्डियक रिहॅब प्रोग्राममध्ये एनरोल्ड आहेत. सर, ह्या 6 महिन्याची जर्नी आपल्याला सांगाल का थोडी?
माझं साधारण ऑक्टोबरमध्ये हार्ट फेल्युअरचा त्रास झाला होता. कार्डियक अटॅक आला होता आणि त्याच्यानंतर अँजिओप्लास्टी झाली, एक स्टेंट टाकला. बेडरेस्ट असल्यामुळे तेव्हा फार काही वॉकिंग वगैरे करू शकत नव्हतो. पण नंतर जानेवारीपासून थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट व्हायला लागली. मग मी प्रॅक्टिकली, आमचं तिसऱ्या मजल्यावर घर असल्यामुळे मला जिने चढून जाण्याशिवाय ऑप्शनच नसायचा. मला प्रत्येक फ्लोअरला 2-2 मिनटं, 3 मिनटं थांबायला लागायचं. पण आता अशी इम्प्रूव्हमेंट आहे की मी थोडंसं वॉक करून आल्यावरती पण तिन्ही मजले चढून एक ॲट अ स्ट्रेच वरती जाऊ शकतो. मध्ये मध्ये थोडं पायाला सूज येणं वगैरे पण असे त्रास झाले. त्याच्यावरती पण डॉक्टरांकडून चांगला सल्ला मिळाला आणि आता म्हणजे मी बेटर फील करतो आहे.
सो म्हणजे तुम्हाला स्टेप्स चढणं आणि उतरणं ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा झाला आहे, राईट?
हो, कारण आता तिसऱ्या मजल्यावर घर आहे म्हणजे जाणं तर भागच आहे, काही ऑप्शन नाही.
राईट. <laughs> सो हे आमचे आणखीन एक हार्ट फेलियरचे पेशंट होते, ज्यांना कार्डियक रिहॅबचा खूप छान फायदा झाला. Thank you very much.